राज्यात आता लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकांचे वारे वाहू लागलेत. सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली आहे. भाजपानं सुद्धा आता विधानसभेसाठी जोरदार हालचाली सुरू केल्यात. लोकसभेत फटका बसल्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी भाजपानं मोठा निर्णय घेतलाय. देवेंद्र फडणवीस यांच्यावर अत्यंत महत्त्वाची जबाबदारी सोपवली गेली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत राज्यातील भाजप उमेदवारांच्या तिकीट वाटपाचं सर्वाधिकार हे देवेंद्र फडणवीस यांना दिले गेलेत. पाहुयात भाजपाची विधानसभेसाठी नक्की काय तयारी सुरू आहे आजच्या जेएम विशेषमध्ये. भाजपा प्रदेश कार्यालयात कोर कमिटीची बैठक रविवारी पार पडली. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र विधानसभा प्रभारी भूपेंद्र यादव यांसह संघटन मंत्री शिवप्रकाश, मुंबई अध्यक्ष आशिष शेलार आणि सरचिटणीस विनोद तावडे, पंकजा मुंडे हे या बैठकीला उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीसंदर्भातील तयारी, आढावा आणि नियोजन या बैठकीत ठरलं. महायुतीमधील सर्व पक्षांचे आणि नेतृत्वांचे जागा निश्चित करण्याचा निर्णय झाला. निवडणुका जिंकण्याचे नियोजन आणि त्यासोबतच जागा वाटप हा कार्यक्रम सुद्धा यावेळेस ठरलाय. हे संपूर्ण देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सुरू करण्याचं पक्षानं स्पष्ट केल्याचं आशिष शेलार यांनी म्हटलंय.
पण विधानसभेच्या जागा निश्चितीकरणाचा फॉर्म्युला, निकष, जिंकण्याचं नियोजन आणि त्या आधारावर जागांचं वाटप, जागांची निश्चिती हा कार्यक्रम सुद्धा त्या ठिकाणी ठरलाय आणि त्याची सुरुवात माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात त्यांना संपूर्ण अधिकार देऊन सुरू करण्याची भूमिका पक्षाने स्पष्ट केली.
दरम्यान फडणवीसांकडेच भाजपानं जागा वाटपाची धुरा का दिलेली आहे याची प्रमुख काय कारणं आहेत पाहूयात. देवेंद्र फडणवीस हे तीन पक्षांमध्ये समन्वय ठेवण्यात यशस्वी ठरलेले आहेत आणि यापुढे सुद्धा ठरू शकतात. मित्र पक्षात त्यांच्या शब्दाला वजन आहे. लोकसभा आणि विधानसभांचा प्रदीर्घ अनुभव आहे. स्थानिक नेत्यांशी दांडगा संपर्क आहे. माणसांची पारख आहे. उत्तम उमेदवार निवडण्यात ते तरबेज आहेत. दरम्यान या निमित्तानं देवेंद्र फडणवीसांसमोर असलेली आव्हानं ही सुद्धा महत्त्वाची आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर काय आव्हानं आहेत ती सुद्धा पाहूयात.
आरक्षण प्रश्न हाताळताना मतांचं समीकरण सोडवणं, लोकसभेत मिळालेल्या यशानंतर आत्मविश्वास दुणावलेल्या मविआशी सामना करावा लागणार आहे. मित्रपक्षांना न दुखावता जागा वाटप करणं हे एक मोठं आव्हान फडणवीसांसमोर असेल. प्रसंगी एखाद्या जागेवरून कार्यकर्त्यांची नाराजी दूर करणं, लोकसभेत झालेल्या चुकांची पुनरावृत्ती न करणं हे एक आव्हान असणार आहे. तर येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत महायुती आणि निवडणुकीतील रणनीती यावर चर्चा झालेली आहे. त्यात प्रामुख्यानं पक्षानं विधानसभेच्या एकशे पन्नास जागा लढवाव्यात असा सूर नेत्यांचा होता. लोकसभा निवडणुकीत महायुतीतील पक्षांना विधानसभा निहाय मिळालेली मते, मागील विधानसभेतील निकाल आणि सर्वे या आधारे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत जागा वाटप होईल. गेल्या निवडणुकीत ज्या पक्षानं जी जागा जिंकली ती त्याच पक्षाकडे राहील, परंतु काही मोजक्या जागांवर फेरबदल होण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त जागा जिंकण्यावर भाजपाचा भर असेल. विधानसभेचं जागा वाटप याचे सर्वाधिकार देवेंद्र फडणवीसांना दिले गेलेत. त्यामुळं विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाचे सर्व निर्णय देवेंद्र फडणवीस हे घेणार आहेत. तर राज्यामध्ये महायुतीत सर्वाधिक एकशे पन्नास जागा जर भाजपानं लढवल्या तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला किती जागा लढायला मिळणार असा प्रश्न उपस्थित होतोय. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं विधानसभेला शंभर जागा लढवण्याची तयारी सुरू केली आहे, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनंही ऐंशी ते नव्वद जागा मिळाव्यात अशी मागणी केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी सर्वाधिक जागा लढवण्यावर महायुतीतील पक्षांचा भर असणार आहे. त्यात भाजपानं एकशे पन्नासहून अधिक जागांवर लढायचं ठरवलं तर महायुतीत तणावाची स्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे महायुतीतील या तीनही पक्षांमध्ये जागा वाटप करताना समन्वय साधावा लागणार आहे. कुणालाही न दुखावता तीनही पक्षांना जागा वाटप हे करावं लागणार आहे. तर लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात सपाटून मार खाणाऱ्या भाजपाला विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी व्यूहरचना सुद्धा आखावी लागणार आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या भाजपाला नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी पराभव स्वीकारावा लागला. त्यातून सावरत आता पक्षानं विधानसभा निवडणुकीची मोर्चेबांधणी सुरू केली आहे. जोर बैठकांचा सिलसिला सुरू झालाय. निवडणुकीसाठी प्रभारींची नियुक्ती झालेली आहे. भाजपा विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची पहिली यादी ऑगस्टच्या अखेरीस जारी करू शकतो. पहिल्या यादीत तीस ते पस्तीस जणांच्या नावांचा समावेश असण्याची शक्यता आहे.
तर भाजप पहिल्या तीस ते पस्तीस उमेदवारांची यादी ही लवकरच जाहीर करण्याची शक्यता आहे. सोबतच महाराष्ट्रासोबतच हरियाणा आणि झारखंडमध्ये सुद्धा विधानसभा निवडणूक होणार आहे. तिथेही भाजप हीच व्यूहनीती वापरण्याच्या तयारीमध्ये आहे. हरियाणामध्ये वीस तर झारखंडमध्ये पंचवीस जणांचा समावेश असलेली उमेदवारांची यादी ही जाहीर होऊ शकते. ऑगस्टच्या अखेरपर्यंत भाजपाची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यात भाजपानं गेल्या निवडणुकीत गमावलेल्या किंवा कमी अंतरानं जिंकलेल्या जागांचा समावेश असेल. एस सी आणि एस टी समाजासाठी आरक्षित असलेल्या काही मतदारसंघांचा यात समावेश असू शकतो. लोकसभा निवडणुकीत एस सी समाजातील बरचसं मतदान हे इंडिया आघाडीकडे गेलं. इंडिया आघाडीनं आरक्षण बचावची भूमिका घेत केलेल्या प्रचाराचा फटका भाजपाला बसला. चारसो पारची घोषणा भाजपाच्या अंगलट आली. लोकसभा निवडणुकीत अनुसूचित जाती आणि जमातींचे मतदार भाजपापासून दूर गेले. भाजप चारशे पार गेल्यास संविधानात बदल करण्यात येईल अशी विधानं भाजपच्याच खासदारांनी केली, ती भाजपासाठी अडचणीची ठरली. लोकसभेला दुरावलेला अनुसूचित जाती जमातींचा मतदार सोबत यावा यासाठी आता भाजपानं प्रयत्न करायला सुरुवात केली आहे. त्यासाठी राखीव जागांवरील उमेदवार आधी जाहीर करण्याची रणनीती पक्षानं आखली आहे. विधानसभेसाठी उमेदवारांची घोषणा करून प्रचारात आघाडी घेण्याचा भाजपाचा मानस आहे. यामुळे संभाव्य बंडखोरी रोखण्यासाठीही भाजपाला पुरेसा वेळ मिळेल. लोकसभा राज्यात महाविकास आघाडीनं जागा वाटप लवकर करून उमेदवारांची नावं जाहीर केली, त्याचा फायदा त्यांना प्रचारामध्ये झाला. आता तोच डाव भाजप विधानसभेत टाकणार आहे. तर दोन हजार एकोणीस साली भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादीने लढलेल्या जागा किती आणि त्यापैकी किती जागा त्या जिंकल्या होता त्यावर सुद्धा एक नजर टाकूया. तर दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपानं एकूण एकशे चौसष्ट जागा लढल्या होत्या. त्यातील एकशे पाच जागी त्यांचे उमेदवार हे विजयी झाले होते. त्यानंतर अखंड शिवसेना असताना एकशे चोवीस जागा लढल्या होत्या, त्यामध्ये अखंड शिवसेनेचे छप्पन्न उमेदवार हे जिंकले होते. त्यानंतर शिवसेनेत फूट पडली. तर त्याच वेळेस राष्ट्रवादीनं काँग्रेससोबत एकशे एकवीस जागा लढल्या होत्या आणि त्यांना चोपन्न जागी त्यांचे विजयी उमेदवार झाले होते. चोपन्न जागी त्यांना यश आलं होतं. मात्र त्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष फुटलेत. तर या पक्ष फुटीनंतर एकनाथ शिंदे यांनी शंभर जागा आणि अजित पवार यांनी ऐंशी ते नव्वद जागा मिळाव्यात अशी मागणी सुद्धा केली आहे. तर लोकसभेसारखं जागा वाटपाचं गुऱ्हाळ न लांबवण्याची आग्रही मागणी करण्यात आली आहे. विधानसभेसाठी अगोदरच जागा वाटपाची प्रक्रिया पूर्ण करण्याची मागणी केली गेली आहे. दरम्यान महायुतीतल्या पक्षांनी किती जागांवर दावा सांगितलाय ते सुद्धा पाहूयात. दोन हजार चोवीस विधानसभेसाठी भाजपाने एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागांवर दावा सांगितला, तर शिवसेनेनं शंभर, राष्ट्रवादीनं ऐंशी ते नव्वद जागा लढायला मिळाव्यात अशी मागणी केली आहे, दावा सांगितलाय.
दरम्यान महायुतीसमोर असलेली आव्हानं काय आहेत त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. महायुतीतला जागा वाटपाचा प्रश्न लवकरच निकाली काढणं हे मोठं आव्हान आहे. शक्य तितक्या लवकर उमेदवार घोषित करणं हे सुद्धा आव्हान आहे. घटक पक्षांविरोधात बोलणं टाळणं, महायुतीत संघर्ष होणार नाही याची काळजी घेणं, उमेदवार जिंकण्यासाठी सर्व सहकारी पक्षांनी मदत करणं. जेएम विशेषमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.